नांदेड लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार वसंत चव्हाण यांनी भाजपमध्ये गेलेल्या अशोक चव्हाणांवर सडकून टीका केली आहे. या निवडणुकीमध्ये अशोक चव्हाणांना यश येणार नाही असं म्हणत ते स्टार प्रचारक असूनही त्यांना नांदेड सोडून कुठेही जाता आलं नाही असा टोलाही वसंत चव्हाणांनी लगावला आहे.
नाही, या निवडणुकीमध्ये अशोक चव्हाणला कदापि यश येणार नाही. विजय तर माझाच होणार आहे आणि हा विजय झाल्यावर अशोक चव्हाणचं भवितव्य या मतदारसंघामध्ये अजिबात राहणार नाही. या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार हे निश्चित निवडून येणार आहे. त्यामुळं आज ह्या अशोक चव्हाणची दमछाक होऊ लागली. ते स्टार प्रचारक आहेत, पण त्यांना नांदेडचा गड सोडून इतरत्र भागामध्ये निवडणूक प्रचाराला जाता आलं नाही, हे मी माझे भाग्य समजतो.